रायगडच्या पेण हमरापुर विभागात अवकाळी पावसाच्या अतिवृष्टीनं गणपती कारखानदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पेण हमरापुर विभागातील अनेक गणपती कला केंद्रात पाणी शिरल्यानं मूर्तिकारांची मूर्ती उचलण्यास एकच धांदल उडाली. अशातच पर्यावरण मंडळ हे शाडू माती मूर्तीचा आग्रह करतोय. परंतु आज शाडू मातीची मूर्ती असती तर चिखल होऊन वर्षभराची लाखोची मेहनत पाण्यात गेली असती आणि मूर्तीचा चिखल झाला असता तर याचं नुकसान कोण भरून दिलं असतं? पीओपीच्या मूर्ती असल्यानं 80% मूर्ती पाण्यातून आम्हाला वाचवता आल्या. त्यामुळे मूर्तिकारांना काहीसा धीर आलाय. जर या मूर्ती मातीच्या असत्या तर काय झालं असतं याची कल्पना शासनानं करावी. नेहमीच गणेश कला केंद्रांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे अन्याय होत आहे आणि अस्मानी संकट येत आहे. त्यामुळे सरकारनं गणेश मूर्तिकारांचा विचार करावा व योग्य तो न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.
जे रायगडमध्ये रात्रीपासून जे पाऊस सुरू आहे त्या अतिवृष्टीमुळे हमरापूर विभागातील मूर्तिकारांचे खूप नुकसान झालेले आहे. हजारो मूर्त्या ह्या पाण्याखाली आहेत. पूर्ण कारखान्यामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे मूर्तींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज पर्यावरण मंडळ हे शाडू मातीवर आग्रह करतं, पण जर आज शाडू माती असती तर आज मूर्ती यांचा चिखल झाला असतं. मग हा नुकसान कोणी दिला असता भरून? आज शाडू माती POP आहे म्हणून काहीतरी 50% तरी या मूर्त्या वाचलेल्या आहेत आणि मूर्तिकारांना थोडा धीर मिळाला आहे. आणि जर शाडू असते तर काय हाल झाले असते? म्हणजे प्रत्येक वेळेस हे मूर्तिकारांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा हा आज अन्यायच होत आहे, संकटच येत आहे. याचा विचार सरकारने करावा.